नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर आज पण मी आवरलेली आहे. तर आज मंदिरात जाणार आहे, तिथं कार्यक्रम आहे. काय कार्यक्रम आहे त्याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करेन, जर तिथं व्हिडिओ घेऊ दिला तर, बरं का. कारण की आहे ना, काय काय ठिकाणी असं अलाउड नसते ना, पण मी विचारून बघते, जर घेऊ दिला तर मग मी घेते आणि मग तुम्ही व्हिडिओ पहा की काय कार्यक्रम होता तिथं. देवळात आहे, मंदिरात आहे म्हटल्यावर कार्यक्रम छानच असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आज केस सोडलेले नाही त्याचं कारण तेच आहे की मी मंदिरात चाललेले आहे आणि छान असं आज पण आवरलेले आहे. दिवाळीत जी साडी नेसली होती ना, तीच साडी मी नेसलेली आहे आणि हा ब्लाऊज पण मी शिवलेला आहे, स्टिच केलेला आहे. आणि चला तर मग आता जाऊया, कारण की कार्यक्रम बरोबर 4 वाजता या असं म्हणले होते, पण मला थोडंसं वेळ झाला, कारण की कार्यक्रम काय 4ला म्हटल्यावर 4ला चालू होत नाही, थोडं मागं पुढं होते. तर मग आता मी ह्यांना बोलवते आणि जाते. त्यांना कुणाला कीर्तन आवडते ना तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की पहा. पण आहे ना, पहिल्यांदा सुरुवातीला माईक नव्हता, नंतर माईक आलेला आहे आणि जेवढं मला आवडलं तेवढं मग मी इथं टाकलेलं आहे.
भगव्या ध्वजाला प्रणाम. वंदनीय ताई आपटे आणि वंदनीय केळकर मावशी यांना वंदन. आज रथसप्तमी आणि आपल्या राष्ट्रीय स्वयंसेवक समिती मंगळवेढा यांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम. माघ शुक्ल सप्तमी म्हणजे रथसप्तमी आपण सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा करतो. आज देशभरात वेगवेगळ्या ठिकाणी सूर्याची उपासना केली जाते. संक्रांतीपासून जो संक्रमणाचा काळ सुरू झालेला होता त्याची आज समाप्ती होते आणि आज ह्या दिवसात तिळाने स्नेह वाढावा आणि गुळाने गोडवा यावा यासाठी आपण आजचा कार्यक्रम आयोजित केला आहे. 2025 हे जे वर्ष आहे हे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं तृतीय जन्मशताब्दी वर्ष आहे. त्यांचा जन्म 31 मे 1725 रोजी चौंडी या गावी झाला. मुळातच हुशार असलेल्या अहिल्याबाईंनी पती व सासरे या दोघांच्या मृत्यूनंतर उत्तम प्रकारे राज्यकारभार सांभाळला. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी सती प्रथाबंदी, अंधश्रद्धा निर्मूलन अशी कार्य केली. त्याचबरोबर मंदिरे बांधणे, अन्नछत्र सुरू करणे अशी अनेक लोकोपयोगी कामे सुरू केली. त्या अतिशय न्यायप्रिय, तत्वज्ञानी व धोरणी होत्या. आज त्यांच्याबद्दलची माहिती आपल्याला कल्याणीताईंकडून मिळणार आहे. श्रमिका, सॉरी, तर त्यांच्याकडनं आपण ती जाणून घेऊया. धन्यवाद.
आजच्या आपल्या ताईंनी सांगितलं तसं आज खूप कीर्तनाचा विषय पुण्यश्लोक अहिल्यादेवी असा आहे आणि त्यांच्यावरचं कीर्तन माननीय श्रमिकाताई सादर करणार आहेत. आणि श्रमिकाताईचा थोडक्यात परिचय करून देते. श्रमिकाताई BA LLB आहे. शिवाय तिने टॅक्सेशन लॉ केलेलं आहे. सध्या ती सांगोल्याच्या कोर्टामध्ये प्रॅक्टिस करते. शिवाय ती तबला वादक आहे. लहानपणापासून तबला शिकते आणि उत्तम प्रकारे कीर्तन करते. तिच्या गुरूंचा पण परिचय सांगेल 2 मिनिटामध्ये आणि मग तिचं कीर्तन सुरू करेल. ज्यांच्याकडे ती कीर्तन शिकली सज्जनगडला, त्या गुरुजींचं नाव
वासुदेव बुवा गुडसे यांच्याकडे मी सध्या.
गुडसे गुरुजींकडे ती कीर्तन शिकली आहे आणि ती आज आपल्याला किर्तनाच्या माध्यमातून अहिल्यादेवींचे चरित्र आपल्याला सांगणार. तर श्रमिकाताईला विनंती करते.
नमस्ते शारदे देवी सरस्वती पुत्रदे सर्वं विद्याप्रदाय. नमस्तस्मै भगवते नारदाय महामुनये कामक्रोधनिर्याय त्रिशूलधनुर्धराय च कृपाळाये पूर्णवैराग्यदाते वैकुंठवासे ज्ञानयोगेश्वराचे कबीरादी सारिखा वाण्यांचा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. फॅन कमी झाला का इथला? हरे जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. नवनीरद सम नवनीत प्रिय नवनीरद सम नवनीरद सम नवनीत प्रिय नवल किशोर बिहारी कृष्ण हरी. नवल किशोर बिहारी कृष्ण हरी हरी जय राम कृष्ण हरी.
गोवर्धन धर गोपाल रथ, गोवर्धन धर गोपाल रथ, गोकुल संकट हारी कृष्ण हरी, गोकुल संकट हारी, कृष्ण हरी हरी जय जय राम, कृष्ण हरी हरी जय जय राम, कृष्ण हरी। शरणागत दीना चरणी रत, शरणागत दीना चरणी रत, करुणा दृष्टी निहारी कृष्ण हरी, करुणा दृष्टी निहारी, करुणा दृष्टी निहारी, कृष्ण हरी हरी जय जय राम, कृष्ण हरी हरी जय जय राम, कृष्ण हरी। रूप पाहता लोचन, रूप पाहता लोचन, रूप पाहता लोचन, झाले होता वासने सुख झाले होता, वासने सुख झाले होता, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, हा विठ्ठल बरवा, बरवा तो हा माधव बरवा, बरवा तो हा विठ्ठल बरवा. बहुत सुकृतांची जोडी, बहुत सुकृतांची जोडी, बहुत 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 सुकृतांची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी म्हणून भेटली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, हा विठ्ठल बरवा, बरवा तो हा माधव बरवा, बरवा तो हा विठ्ठल बरवा. सर्व सुखाचे आगर आगर, सर्व सुखाचे आगर आगर, सर्व सुखाचे आगर. बाप रखुमा देवी बरवा, बाप रखुमा देवी बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा माधव बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा बरवा. सगळ्यांनी माझ्या मागे जोरदार गजर करायचा, हाताने टाळी आणि मुखाने नाम. श्री नारायण जय नारायण जय जय नारायण नारायण,
नारायण जय नारायण नारायण
श्री नारायण जय नारायण जय जय नारायण नारायण,
नारायण जय नारायण जय नारायण
श्री नारायण जय नारायण जय जय नारायण नारायण,
नारायण जय नारायण जय नारायण.
श्री नारायण. तो आरोपी जरी असला तरी त्याचीही काहीतरी बाजू असेल हे जाणून घेणं. हे इंग्रजी न्यायतत्व आहे, हे 1861 साली आपल्याकडे आलं, पण त्याही पूर्वी आपले जे राजसत्ता होत्या, आपले जे राजे रजवाडे होते, ते याच न्यायाने राज्यकारभार करतायत. खरं तर हे आपल्याला पाश्चात्यांकडून आलंय असं नाहीये. शब्द जरी त्यांचे असले ऑडी अल्ट्रम पार्टेम वगैरे लॅटिन वर्ड आहेत हे सगळे, तरी ही न्यायव्यवस्था आपली आहे, चाणक्यापासून ती चालत आली. म्हणून त्या दरोडेखोरांनाही विचारलं की तुमचं काय मत आहे, तुम्ही ही दरोडे केलेतच का? तेव्हा त्यातल्या एकानी उत्तर दिलं की आम्हाला रोजगाराची काहीच व्यवस्था नाहीये, ना आमच्याकडे जमीन आहे ना जुमला आहे, वर्षानुवर्ष आम्ही जंगलात राहतोय, त्यामुळे आम्हाला काही येतही नाही. अहिल्यादेवींनी ते ऐकून घेतलं आणि त्यांना म्हणाले, काम दिला तर काम कराल का? दरोडेखोर हो म्हणाले, दरोडे टाकणं आजपासून बंद करतो, काम केलं तर. आम्ही आमच्या पूर्ण जे आमच्या संपर्कात दरोडेखोर आहेत त्यांनाही घेऊन येतो कामाला, दरोडे घालणार नाही. अहिल्यादेवींनी हे ऐकलं, बरं म्हणल्या, आणि त्यातूनच सुरुवात झाली ती माहेश्वरी साड्यांच्या उद्योगाची. आजही माहेश्वरच्या त्या किल्ल्यामध्ये, त्या किल्ल्यातल्या काही भागात अशी काही घरं आहेत की 24 तास तिथे साड्या बनतायत. आणि त्या जगप्रसिद्ध अशा माहेश्वरी साड्यांची सुरुवात अशी दरोडेखोरांपासून झाली आहे. श्रोते हो, इतका उत्तमोत्तम राज्यकारभार.
पण काळाची गती पुन्हा मी म्हणते श्रोते हो, आपल्याला जाणत माहीत नाहीये. खंडेराव गेले, मल्हारराव गेले, मुलगा हा असा, नंतर तोही गेला. असे एक एक करत आपल्या आयुष्यातल्या जीवलग अशा म्हणणाऱ्या 17 लोकांचा मृत्यू अहिल्याबाईंनी डोळ्यासमोर पाहिला श्रोते हो. 17 लोकांचा मृत्यू. केवळ मृत्यूच नव्हे तर आपली पुत्रवधू म्हणजे सून आणि मुलगी या दोघींनाच डोळ्यासमोर सती जाताना पाहिलंय अहिल्यादेवींनी. काय थरकाप उडाला असेल मातोश्रींच्या जीवाचा हो. लक्षात घ्या, कर्तव्य पालनासाठी किती कठोर झाल्यात अहिल्या मातोश्री. मातोश्रीच म्हणेन मी त्यांना इथून पुढे. 17 लोकांचा मृत्यू डोळ्यासमोर पाहिलेल्या मातोश्री राज्यकारभार करतायत. पण परिस्थिती अशी आहे ना की एक स्त्री राज्यकारभार करतीये हे लोकांना बघवे ना हो. जीवलग जीव घेती प्रेत सांडून देती असं व्हायला लागलं. अहिल्या मातोश्रींच्याच राजदरबारातल्या पूर्वीच्या काळचे एक मंत्री चंद्रचूड यांनी काय केलं तर पेशव्यांना, राघोबा दादांना पत्र लिहिलं की इथे मल्हाररावांच्या मृत्यूनंतर होळकरांच्या गादीला म्हणावा असा वारस राहिला नाही. एक स्त्री राज्यकारभार करते आणि तिला राज्यकारभार जमत नाही. त्यावेळी तुम्ही एक काम करा, तुम्ही सैन्य घेऊन या आणि हे होळकरांचं राज्य खालसा करा, असं पत्र ह्या चंद्रचूड नावाच्या अहिल्यादेवींच्याच मंत्रिमंडळातल्या एका मंत्र्यांनी राघोबादादांना लिहिलं. आणि हे पत्र वाचून राघोबादादा 40,000 सैन्य घेऊन इंदोरवर चाल करून आले. अहिल्यादेवी आपल्या राजदरबारामध्ये बसल्यात, पांढरं शुभ्र वस्त्र नेसलंय, कपाळाला गोपीचंदन लावलंय, गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा आहेत, हातामध्ये शिवपिंडी आहे आणि मुखामध्ये अखंड नाम आहे, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. इतक्यात एक दूत वार्ता घेऊन आला की मातोश्री, एक वार्ता आहे, राघोबा दादा 40,000 सैन्य घेऊन येत आहे. कशासाठी? आपलं राज्य खालसा करण्यासाठी. अच्छा, येऊ दे. अहिल्यादेवी यत्किंचितही ढळल्या नाहीत, घाबरल्या नाहीत. खरे सत्पुरुष आपल्या ध्येयाशी इतके एकनिष्ठ असतात की कितीही संकट आली ना त्यांच्या आतलं समाधान आणि आतली शांती अजिबात हलत नाही. त्यांनी विचार केला, येत आहेत काय, येऊ दे, बघूयात आपण. त्यांनी सर्वप्रथम काय केलं तर पुण्यात माधवराव पेशव्यांना पत्र लिहिलं.
की आमचे श्वशूर मल्हारराव होळकर यांनी अवघ्या भारतभर आपल्या पराक्रमाच्या जोरावर तुमच्या बरोबर लढाया केल्यात. आपल्या पराक्रमाच्या जोरावर अनेक शत्रू राज्ये पेशवाईच्या पायाशी आणून ठेवली आहेत आणि अशा मल्हारराव होळकरांचं राज्य तुम्ही खालसा करायला येताय का? तेव्हा मल्हाररावांच्याच इच्छेप्रमाणे मी तुकोजीरावांना पाठवतीये आणि तुकोजीराव होळकरांना सरदारकीची वस्त्र द्यावीत, राज्य खालसा न करता नवीन सरदार नेमावा आणि तुकोजीराव होळकरांना सरदार नेमावा असा अर्ज अहिल्यादेवी पुण्याला माधवराव पेशव्यांकडे करतात. आणि त्याचबरोबर बाकीचे अर्ज करतात, बाकीचे पत्र लिहितात. कुणाला तर बडोद्याला गायकवाड, ग्वाल्हेरला शिंदे आणि देवासाला पवार, ही जी आसपासची जी राज्य होती सरदार, त्यांना पत्र लिहितात की आपण सगळे भाऊबंद आहोत, एकत्र सैन्यात पराक्रम गाजवलेला आहोत. तेव्हा राघोबादादा आता चाल करून येत आहेत, तुम्ही माझ्या मदतीला या असं मी अजिबात म्हणत नाहीये, पण एवढं लक्षात घ्या की आपण सरदार पेशवाईच्या गादीचे आहोत, राघोबादादा पेशव्यांचे नाही आहोत. त्यामुळे कमीत कमी त्यांना तरी मदतीला जाऊ नका. अहिल्यादेवींच्या सात्विकतेचा इतका दरारा होता श्रोते हो की त्या सरदारांनी पत्र लिहिली माधवराव पेशव्यांना. त्यावेळी परिस्थिती अशी होती की अनेक सरदार किंवा नाना फडणवीस असतील, पुण्यातले महान जे कोणी तत्वज्ञ होते किंवा असे लोक होते ना, ते पत्रव्यवहारामध्ये अहिल्यादेवींचा उल्लेख करताना गंगाजळ निर्मळ मातोश्री अहिल्याबाई असा उल्लेख करत. इतका सात्विकतेचा दरारा अहिल्यादेवींचा होता. या सगळ्यांनी पत्र लिहिली. माता अहल्या खणी सद्गुणाची, माता अहिल्या खणी सद्गुणाची, दैनान दादा करणे तियेसी. अहो अहिल्यादेवी इतक्या इतक्या पवित्र आहेत, निर्मळ आहेत. अहो माळव्यातले लोक त्यांना प्रातस्मरणीय मानतात, पूजनीय मानतात. अशा अहिल्यादेवींवर तलवार उचलू नका तो. माता अहल्या खणी सद्गुणाची, दैनान दादा करणे तियेसी, मोठेपणासी आपुल्या न टाका, शीला न घ्या लावून हो कलंका. अहो अहिल्यादेवींवर तलवार उचलू नका हो, त्यांच्या सात्विकतेचा इतका दरार आहे आणि त्यांचा राज्यकारभार उत्तमोत्तम चालू आहे याची खात्री आम्ही देतो तुम्हाला. अशी पत्र या सगळ्या सरदारांनी राघोबा दादांना लिहिली. त्याचबरोबर माधवराव पेशव्यांचं पुन्हा राघोबा दादांना पत्र आलं की अहो दादा करताय काय, पेशवाईकडनं तुम्हाला अशी आज्ञा नाहीये.
अहो, ज्या अर्थी अहिल्याबाईंचा विवाह आमच्या पूजनीय पिताश्रींनी शनिवार वाड्यात लावून दिला, त्या अर्थी त्या आमच्या भगिनी आहेत, त्या आम्हाला मातोश्री समान आहेत, मोठ्या भगिनी समान आहेत आणि त्यांच्यावर तलवार उचलताय. ही पेशवाईंकडून तुम्हाला आज्ञा नाही, आत्ताच्या आत्ता परत फिरा. पण कूटनीतीने ही काम भागत नसतं श्रोते हो. आणि जरी भागलं तरी आपल्याकडचं सामर्थ्य प्रदर्शित करायची क्षमता आपल्यामध्ये असावी. म्हणून अहिल्यादेवींनी 2000 स्त्रियांची सशस्त्र फौज उभा केली. ज्या काळी महिला चूल मूल एवढ्यातच रमायच्या किंवा त्यावेळी असा समज होता की याहून वेगळं महिलांना काही येतच नाही, अशा वेळी 2000 स्त्रियांची सशस्त्र फौज अहिल्यादेवींनी उभा केली. आणि राघोबा दादांना पत्र लिहिलं, दादा नररत्न तुम्ही, दादा नररत्न तुम्ही, भूषविता पौरुषे सदा महिला. मही म्हणजे भूमी, भूषविता पौरुषे सदा महिला, रणवाद्य वाजवा हो, रणवाद्य वाजवा हो, युद्धाला सिद्ध असती या महिला. दादा, तुम्ही जर आमच्यावर युद्ध करून आलात तर तुमच्या कीर्तीला काही तेजोवलय निर्माण नाही होणार आहे. आणि लक्षात घ्या, मात्र जर तुम्ही हरलात पण तर तुमच्या कीर्तीला एका महिलेकडून हरलात, एका महिलेच्या फौजेकडून हरलात म्हणून कलंक मात्र लागेल, हे लक्षात घ्या. महिलाओं की फौज बनाई शस्त्रों से सजवाई है, महिलाओं की फौज बनाई शस्त्रों से सजवाई है, नर्मदा का आशीष लेकर रणभूमि में आई है. दादा येताय ना? तुमचं स्वागत करण्यासाठी ही मल्हारराव होळकरांची स्नुषा तलवार घेऊन स्वागतासाठी तयार आहे, क्षिप्रा ओलांडताच. पण लक्षात घ्या बरं, जर हरलात, चालू राहू द्या, हरलात तर कीर्तीला लागणाऱ्या कलंकाचा विचार करा आणि युद्धाला तयार व्हा. आणि जर युद्धाला तयार व्हायचं नसेल तर ह्या बांगड्या पाठवते, या बांगड्या भरा. युद्ध करो या चूड़ी पहनो बात यही बतलाई है, युद्ध करो या चूड़ी पहनो बात यही बतलाई, और रणचंडी का रूप देखो गर्दन यूं झुकवाई है, गर्दन यूं झुकवाई है, मालवा की इस मिट्टी से खुशबू देखो आज चली, मालवा की इस मिट्टी से खुशबू देखो आज चली, कर जुड़ जाते सिर झुक जाते माँ अहिल्या की बात चली, कर जुड़ जाते सिर झुक जाते माँ अहिल्या की बात चली, माँ अहिल्या की बात चली, माँ अहिल्या की बात चली. दादांना लक्षात येतोय हो, काहीतरी चूक होतीये, काहीतरी गडबड होतीये. दादाही हुशार होते. राघोबा दादा अटके पार झेंडे फडकवलेले, राजनीती धुरंधर असे होते. त्यांनीही आपल्या परीनं पुन्हा एकदा माहिती काढली आणि लक्षात आलं की तलवार उचलणं योग्य नव्हे, आपल्याकडून चूक झाली. म्हणून राघोबा दादांनी पुन्हा अहिल्यादेवींना पत्र लिहिलं. मालू गेला म्हणून दुखोट्याला, मालू गेला म्हणून दुखोट्याला, आलो घेऊन जलदीत इंदुराला, आलो घेऊन जलदीत इंदुराला, लढाईची लढाईची भीती मनीची सोड सारी, लढाईची भीती मनीची सोड सारी, माय आपुली न चपिले कधी मारी, माय आपुली न चपिले कधी मारी, माय आपुली न चपिले कधी मारी. अगं अहिल्ये, मी लढाईसाठी नाही आलोय, आपला मालू गेला ना ग, म्हणून तुझ्या दुखोट्यासाठी आलोय, मी सांत्वना करायला आलोय. हे ऐकून अहिल्याबाई म्हणाल्या, सांत्वनासाठी कोणी 40,000ची फौज घेऊन येतं का? दादा, तुम्ही युद्धासाठी येणार असाल तर ही अहिल्या तलवार घेऊन स्वागतासाठी तयार आहे, क्षिप्रा ओलांडा. आणि जर घरातले वडीलधारे म्हणून सांत्वनासाठी येताय ना, तर माझ्या ऐपतीप्रमाणे, माझ्या जेवढी क्षमता आहे, माझ्या क्षमतेप्रमाणे रेड कार्पेट welcome करायला मी तयार आहे. आणि सांत्वनासाठी येताय ना, मग त्या फौजेला तेवढं माघारी पाठवा. राघोबा दादा आले, त्यांनी आपली फौज माघारी पाठवली. ते आले, त्यांनी तिथे राज्यकारभार पाहिला आणि लक्षात आलं की अहिल्यादेवींसारखा उत्तम राज्यकारभार कोणत्या पराक्रमी राजालाही शक्य नाहीये आणि आपण ह्यांच्यावर तलवार उगारणार होतो. तर अशा ह्या अहिल्या मातोश्री, ज्यांनी आपल्या आयुष्यातून घडणाऱ्या सचोटीच्या प्रसंगातून आपल्या अंगात असणाऱ्या धर्मप्रियता, न्यायप्रियता, धैर्य आणि कर्तृत्वाचं दर्शन घडवलंय, त्यांचाच आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवावा. तो आदर्श का ठेवावा ह्याचं आपण आता वर्णन ऐकलं थोडक्यात. शेवटी एका इंदोरच्या तरुण कीर्तनकाराने एक हिंदी पद लिहिलंय. मला त्यांचं नाव घेण्याचं खूप म्हणजे सुंदर पद आहे त्यांचं, म्हणून मी त्यांचं नाव घेतेय खरं तर. न्यायप्रिय थी, दानशील थी, न्यायप्रिय थी, दानशील थी, पुत्र को भी कुचलाया है. न्यायप्रिय थी, दानशील थी, पुत्र को भी कुचलाया है. धर्म किया है, कर्म किया है, यही कवियों ने गाया है. धर्म किया है, कर्म किया है, यही कवियों ने गाया है. मंदिर बांधे, मंदिर बांधे, घाट भी बांधे, धर्मशाला बनवाई है. मंदिर बांधे, घाट भी बांधे, धर्मशाला बनवाई है. और पूरा भारत याद करे जब गर्व ने ली अंगड़ाई है. मालवा की इस धरती से खुशबू देखो आज चली, मालवा की इस धरती से खुशबू देखो आज चली. कर जुड़ जाते, सिर झुक जाते, माँ अहिल्या की बात चली. कर जुड़ जाते, सिर झुक जाते, माँ अहिल्या की बात चली. मान बढ़ी है, शान बढ़ी है, मान बढ़ी है, शान बढ़ी है, हम सबकी वह माता है. भारत माता कशी आहे श्रोते हो, की शत्रूसाठी तलवार घेऊन सिद्ध, पण आपल्या लेकरांसाठी एक प्रेमळ आईसारखी आहे भारत माता. मान बढ़ी है, शान बढ़ी है, हम सबकी वह माता है. भारत माता यही रूप है, यही तो भारत माता है. गर्व से ऊंचा सर होता है जब भी माँ की बात चली. गर्व से ऊंचा सर होता है जब भी माँ की बात चली. पुष्प से उनका पूजन कर ले, चिंतन कर ले आज यही. हेच चिंतन आपल्याला घेऊन जायचंय की अहिल्यादेवींच्या अंगातला एक जरी गुण आपल्यामध्ये आला ना, तरी सुद्धा आपलं जीवन कृतार्थ आहे श्रोते हो. शब्द पुष्प यह कम पड जाते, शब्द पुष्प यह कम पड जाते, अंतहीन यह गाथा है. मन में उसका दिव्य रूप है, चरण में उसके माथा है, चरण में उसके माथा है. यापेक्षा अधिक मी काहीच बोलू शकत नाही श्रोते हो. आपल्या आयुष्यातून त्यांनी बांधलेल्या घाट, मंदिरं किंवा धर्मशाळा आजही आपल्याला स्वहिताचा आणि कल्याणाचा संदेश देत आहेत. हाच आदर्श मूळ पदामध्ये समर्थ म्हणतात.